शरद पवारांनी टाकला नवीन डाव, काकाच्या विरोधात पुतणीलाच उतरवले मैदानात. गेल्या पंचवीस वर्षापासून डॉक्टर राजेंद्र शिंगणे हे सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात आमदार म्हणून निवडून येत आहे. मात्र सिंदखेड राजा तालुक्याचा अद्याप कुठलाही विकास झाला नाही. याच पार्श्वभूमीवर डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे त्यांच्या विरोधात उभी टाकली आहे. त्यामुळे गायत्री शिंगणे विरोधात आमदार राजेंद्र शिंगणे असे राजकीय चित्र आगामी काळात पाहायला मिळू शकते. डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांनी शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार यांच्या गटात प्रवेश केल्याने सिंदखेड राजा मतदारसंघाचे राजकीय समीकरण बदलले आहेत. या मतदारसंघातील राजकीय पोकळी भरून काढण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी गायत्री शिंगणे यांना बळ दिले आहे. त्यामुळेच काकाविरोधात पुतणी शरद पवार गटाच्या जिल्हा कार्याध्यक्ष गायत्री शिंगणे यांनी निवडणुकीसाठी रणशिंग फुकल्याचे दिसून येत आहे. दरम्यान सिंदखेड राजा मतदारसंघात शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या वतीने दोन नावे समोर आले आहेत, परंतु या दोन्ही नावाची अद्याप तरी पक्षाकडून अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. मराठा लॉबीतील एक तरुण चेहरा म्हणून गायत्री शिंगणे यांच्याकडे पाहिले जात आहे. सिंदखेड राजा मतदारसंघात त्यांनी आपले राजकीय अस्तित्व निर्माण करायला देखील सुरुवात केली आहे. काँग्रेस, शिवसेना ठाकरे पक्षातील पदाधिकाऱ्यांच्या बैठकींना त्या हजर राहत आहे. तसेच गेल्या पंचवीस वर्षात डॉक्टर राजेंद्र शिंगणे या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत आहे. मात्र अद्यापपर्यंत या सिंदखेड राजा तालुक्याचा कुठलाही विकास झाला नाही. हा विकास व्हावा यासाठी डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांची पुतणी गायत्री शिंगणे या राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात उभे टाकले आहेत. तसेच त्यांनी आता आगामी विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केल्याचं देखील बोललं जात आहे. त्यामुळेच आगामी विधानसभेला सिंदखेड राजा मतदारसंघात गायत्री शिंगणे विरुद्ध राजेंद्र शिंगणे यांच्यात लढत होणार का, याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले आहे.